नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. स्पेशली anganwadi paryavekshika अंतर्गत भरती तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मैत्रिणी किंवा भगिनी ज्या आहेत यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. सर्वांना माहिती आहे, लवकरच anganwadi paryavekshika अंतर्गत भरतीचं जे अर्ज प्रक्रिया आहे ती सुरू होत आहे. आपण एक नोटिफिकेशन आलं होतं, त्यासंबंधी डिटेल माहिती ऑलरेडी बघितलेली आहे. ज्यांनी ते बघितलं नसेल, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलवर तो व्हिडिओ उपलब्ध आहे आणि त्यासंबंधी आपण भरपूर सारे व्हिडिओ बनवलेत वेगवेगळ्या प्रकारचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रामुख्याने बघणार आहोत की anganwadi paryavekshika अंतर्गत भरतीसाठी English या विषयाची तयारी कशी करायची, बरोबर आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, जर अंतर्गत भरतीची तयारी करणाऱ्या ज्या पण महिला आहेत, जवळपास कुणी 10 वर्ष, 15 वर्ष, 18 वर्ष झालेत की त्यांनी अभ्यास सोडून दिलाय, बरोबर आहे. मग आता आपल्याला परत तो अभ्यास करायचा असेल, व्यवस्थित करायचा असेल आणि परीक्षेमध्ये पास व्हायचं असेल, बरोबर आहे की नाही? मग काय आपल्याला गोष्टी करायच्या, त्याचप्रमाणे कशा पद्धतीने आपण अभ्यास करू शकतो, कारण की इतका मोठा गॅप पडल्यानंतर गोष्टी एकतर लवकर लक्षात राहत नाहीत, अभ्यास कसा करावा हे सुद्धा आपल्याला थोडंसं अवघड जातं आणि त्याच पद्धतीने नेमका अभ्यासाची सुरुवात कशी करावी या सर्व गोष्टी आपल्याला थोड्याशा कॉम्प्लिकेटेड जातात, बरोबर आहे की नाही? या सर्व गोष्टींवर उपाय म्हणून उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटने एक मेंटरशिप बॅच चालू केलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे anganwadi paryavekshika अंतर्गत भरतीसाठी परिपूर्ण तयारी तुमच्याकडून करून घेतली जाणार आहे, बरोबर आहे. आता महत्त्वाचं, आपल्याला वेळ कमी असेल, त्या वेळ कमी असलेल्या कालावधीमध्ये जास्तीत जास्त अभ्यास कसा करायचा, प्रामुख्याने परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला अभ्यास कसा करायचा, प्रश्न कसे येतील आणि ते प्रश्न आपण कसे सोडवू शकतो, हे सर्व अभ्यास तुमच्याकडून <coughs> करून घेतला जाणार आहे. सर्व विषयाची तयारी, त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर मिळतील, पर्सनल 1-to-1 mentorship असेल, म्हणजे प्रत्येक शिक्षकाशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जे टॉपिक शिकवले त्यावर टेस्ट घेतली जाईल, त्यावर प्रश्न सोडवण्यात तुम्हाला सोडवायला दिले जातील, त्याची तुमच्याकडून तयारी करून घेतली जाईल. आलं लक्षामध्ये? म्हणजे प्रत्येक टॉपिक पर्सनली तुम्हाला शिकवला जाईल, व्यवस्थित त्याची तयारी करून घेतली जाईल. प्रश्न कसे येतात, लक्षात कसं ठेवायचं, त्यावर शॉर्ट ट्रिक्स काय, ही सर्व तयारी आपण त्यामध्ये तुमच्याकडून करून घेणार आहे. हे महत्वाचं लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. आपल्या अभ्यासाची सवय मोडलेली असते, सुरुवात कशी करायची, नेमकं कोणत्या घटकाचा अभ्यास करायचा, या सर्व बाबी तुमच्याकडून मेंटरशिप बॅचमध्ये आपण करून घेणार आहे. ज्यांना पण बॅच जॉईन करायची आहे त्यांनी 9689665611 या नंबरवर काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. फक्त ज्यांना आपली नॉर्मल बॅच जॉईन करायची, ज्यामध्ये सर्व लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असतील, PDF notes असतील, टेस्ट सिरीज असेल, प्रश्न उत्तरांची तयारी करून घेतली जाईल, बरोबर आहे. ही सुद्धा बॅच तुम्ही जॉईन करू शकता, ती सुद्धा बॅच आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्हाला फक्त काय करायचंय, 9689665611 या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे, उत्कर्ष इन्स्टिट्यूटचा ॲप डाउनलोड करायचा आहे आणि तुम्ही बॅच जॉईन करू शकता. लक्षात ठेवा, कोणतीही बॅच जॉईन करण्यापूर्वी एकदा आपले यूट्यूबवरचे डेमो लेक्चर बघा, कशा पद्धतीने शिकवलं जातं, कशा पद्धतीने मार्गदर्शन केलं जातं. महत्वाचं म्हणजे आपण जे शिकवतो ते प्रश्न परीक्षेला येत आहेत की नाही हे सर्व तुम्ही एकदा बघून घ्या.
आत्ता 102 पदांची जाहिरात आली होती, त्यासाठी उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटचे भरपूर सारे व्हिडिओ आहेत जे तुम्ही युट्यूबवर बघू शकता. डायरेक्ट प्रश्न हे आपल्या लेक्चरमधून आले होते, बऱ्याच विद्यार्थ्यांना फायदा याचा झालेला आहे. क्लिअर आहे? चला तर आपण सुरुवात करूयात आपल्या महत्वाच्या टॉपिककडे. आपल्याला माहिती आहे <coughs> बघा, इंग्लिश या विषयाचे आपल्याला एकूण किती प्रश्न आहेत? 10 क्वेश्चन आहेत आणि मग यासाठी मार्क्स किती आहेत? 20 मार्क्स आहेत. जर आपण बघितलं आपल्याला सर्वात कमी वेटेज असलेला जर टॉपिक कोणता असेल तर तो कोणता आहे? इंग्लिश आहे, बरोबर आहे. इंग्लिशचे फक्त 10 प्रश्न आपल्याला विचारले जाणार आहेत, परंतु इंग्लिश हा विषय आपल्या सर्वांना काय असतो, थोडासा अवघड जातो. शाळेमध्ये आपण प्रॉपर याचा अभ्यास केलेला नसतो किंवा शाळा सोडून आता आपल्याला बरेच दिवस झालेत, त्यामुळे इंग्लिशचा आपला एवढा सध्या कॉन्टॅक्ट नाहीये, बरोबर आहे. मग तरीही आपण आता राहिलेल्या वेळेमध्ये कशा पद्धतीने अभ्यास करू शकतो, जास्तीत जास्त कोणत्या घटकांवर फोकस करू शकतो आणि महत्वाचं म्हणजे आपल्याला काय अभ्यास करायचा आहे, कसा अभ्यास करायचा आहे हे एकदा समजलं की इंग्लिशचा आपण काय करू शकतो, इंग्लिशला न घाबरता, इंग्लिशचा बाऊ न करता यामध्ये जास्त मार्क्स मिळवू शकतो. आणि लक्षात ठेवा, जर आपण बघितलंय कॉम्पिटिशन इतकं जास्त आहे की आपल्याला प्रत्येक विषयाचा अभ्यास करायचा. आता असं आपण म्हणू शकत नाही मी बाकी विषयाचा अभ्यास करते, GK GS करते, गणित बुद्धिमत्ता, ICDS करते, इंग्लिश सोडून देते. 10 प्रश्न सुद्धा खूप महत्वाचे आहेत आणि यातले 10 पैकी 10 प्रश्न खूप हार्ड येणार आहेत का, खूप अवघड येणार आहे का, असं नाही. काही प्रश्न जे आहेत हे तुम्ही काय करू शकता, 100% सोडवू शकता, व्यवस्थित सोडवू शकता. सोपे प्रश्न सुद्धा असणार आहे, अवघड प्रश्न कसे सोडवायचे ते सुद्धा आपण बघणार आहे, बरोबर आहे. ह्या लेक्चरचा तुम्हाला फायदा होईल. आता बघा, इंग्लिशमध्ये जर आपण बघितलं प्रामुख्याने दोन महत्वाचे टॉपिक आहेत बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे आपण एकाला काय म्हणणार, ग्रामर म्हणणार आहे, बरोबर आहे. ग्रामरचा एक, आता मी शॉर्टकटमध्ये लिहितो, ग्रामरचा एक पोर्शन आहे आणि आपल्याला व्होकॅबचा एक पोर्शन आहे, बरोबर आहे. ग्रामरला आपण मराठीमध्ये काय म्हणणार आहे, व्याकरण. व्याकरणाचा एक भाग आहे आणि दुसरा भाग आहे आपला शब्दसंग्रह. शब्दसंग्रह मग यातले कोणकोणते टॉपिक असे आहेत की जे तुम्हाला व्यवस्थितरित्या करायचे आहेत व्याकरणामध्ये, लक्षात ठेवा. Parts of speech, parts of speech याचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, कारण की यावर प्रश्न हे आपल्याला विचारले जातात. आता पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे काय, शब्दांच्या जाती, बरोबर आहे. जसं मराठी व्याकरणामध्ये आपण म्हणतो नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, शब्दयोगी अव्यय, बरोबर आहे. त्याच पद्धतीने पार्ट्स ऑफ स्पीच आपल्याला व्यवस्थित शिकायचे आहेत. Noun, pronoun, adjective, verb, adverb वगैरे आपण डिटेलमध्ये शिकणार आहे, बरोबर आहे. आता मी तुम्हाला हे का बरं सांगतो, प्रश्न आपल्याला किती आहेत, 10 आहेत आणि इंग्लिशचे टॉपिक किती असतील, 25-30 टॉपिक असतील. मग प्रत्येक टॉपिकवर प्रश्न विचारणार आहे का, विचारणार नाहीत, लक्षात ठेवा बरं का. म्हणून आपल्याला प्रामुख्याने फोकस कशावर करायचा आहे, ज्या टॉपिकवर खूप सारे प्रश्न विचारतात ते टॉपिक व्यवस्थित करायचे आहेत, मल्टिपल टाइम त्याचीच Revision करायची, हे महत्वाचं लक्षात ठेवा. आता मग आपण पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये जर बघितलं, जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला प्रिपोजिशन आणि वर्बवर विचारतात, प्रिपोजिशन आणि वर्ब म्हणजेच शब्दयोगी अव्यय आणि क्रियापद हे टॉपिक व्यवस्थित आपण करून घेणार आहे. त्यानंतर आहे आपलं आर्टिकल हा टॉपिक, बरोबर आहे की नाही, जे आपल्या सर्वांना माहिती आहे अ अँड the हे जे आर्टिकल आहेत त्याचा आपल्याला व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, सर्वांनी समजून घ्या. पुढे जर आपण बघितलं महत्वाचं आपल्याला टॉपिकमध्ये टेन्स हा टॉपिक व्यवस्थित शिकायचा आहे, ज्यावर काय केले जातात, वारंवार प्रश्न विचारले जातात. लक्षात घ्या बरं का, मी जे टॉपिक सांगतोय खूप कमी टॉपिक असे आहेत की जे आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत, कारण की त्यावर प्रश्न विचारणार आहे, बरोबर आहे, आलं लक्षामध्ये सर्वांना. त्यानंतर अजून जर आपण बघितलं चेंज the voice हा एक टॉपिक आहे, त्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारतात. त्याचबरोबर टाईप ऑफ सेंटेन्स असतील, टाईप ऑफ सेंटेन्स हे सुद्धा टॉपिक आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत. डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच हा सुद्धा टॉपिक व्यवस्थित करायचा आहे, कारण की या टॉपिकवर प्रश्न विचारण्याची शक्यता खूप जास्त आहे, बरोबर आहे. मग आपण काय करणार, एक एक टॉपिक व्यवस्थित घेणार, त्याची तुमची जास्तीत जास्त क्वेश्चन आन्सरची प्रॅक्टिस करून घेणार. तुम्ही सुद्धा काय करू शकता, अभ्यास करताना या सर्व टॉपिकवर फोकस करा, याचा व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, व्यवस्थित त्याचे लेक्चर बघायचे आणि प्रॅक्टिस करायची, बरोबर आहे. PYQ मध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारले होते, जे पण PYQ भेटतील सोडवण्याचा प्रयत्न करा. हे टॉपिक आहेत महत्वाचे 7 ते 8 टॉपिक जे आहेत ते तुम्ही व्यवस्थित करा, त्यावर तुम्हाला 100% प्रश्न विचारणार आहे. आता English हा विषय जर तुम्ही म्हणले मी रोज 4 तास इंग्लिशला देतो, आपल्याला तेवढं आउटपुट मिळायला पाहिजे ना, बरोबर आहे की नाही. फक्त 10 प्रश्न आहेत, तिकडे बघितलं तर ICDS चे <coughs> 30 प्रश्न आहे. तुम्ही जर म्हटले मी रोज 4 तास ICDS चा अभ्यास करणार, रोज 4 तास इंग्लिशचा अभ्यास करणार, हे काय होणार, हे कॉम्बिनेशन चुकून जाईल आपलं, कारण की आपल्याला जो विषय जास्त महत्वाचा आहे, जो विषय सोपा आहे, जो जास्त मार्क्स मिळवून देऊ शकतो त्याच्याकडे जास्त फोकस करायचा आहे, ज्याला जास्त वेटेज आहे त्याचा फोकस करायचा आहे. माझा सांगण्याचा उद्देश काय आहे, English या विषयाचे आपल्याला प्रश्न कमी आहेत, मग आपण त्याचा अभ्यास सुद्धा त्याच पद्धतीने केला पाहिजे, बरोबर आहे की नाही. मग महत्वाचे टॉपिक करायचे, त्याची Revision करायची, त्याचेच क्वेश्चन सॉल्व्ह करायचे, मॅक्सिमम क्वेश्चन सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा, बरोबर आहे की नाही. आपल्याला काय करायचंय, PhD करायची नाहीये, आपल्याला पास व्हायचंय, हा आपला मुख्य उद्देश आहे, बरोबर आहे. पास होण्यासाठी जे आवश्यक आहे ते आपण करूयात, त्याचाच जास्त अभ्यास करूयात, बरोबर आहे. मग ग्रामर मध्ये जर आपण बघितलं तर लक्षात ठेवा, प्रिपोजिशन असेल, वर्ब असेल, आर्टिकल असेल, त्यानंतर टेन्स असेल, व्हॉइस असेल, त्यानंतर टाईप ऑफ सेंटेन्स असेल, किंवा महत्वाचं जर आपण बघितलं ऍड क्वेश्चन टॅग असेल, ऍड क्वेश्चन टॅग या टॉपिकवर प्रश्न आपल्याला काय केले जातात, वारंवार विचारले जातात. मग आपलं काम काय आहे, हे टॉपिक आपल्याला व्यवस्थित करायचे आहेत, यावर PYQ कसे आले होते ते व्यवस्थित बघायचे आहेत, याचे क्वेश्चनची जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. समजून घ्या, कमी टॉपिक करा, व्यवस्थित करा, परफेक्ट करा, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा, आपलं काम होऊन जाणार आहे, बरोबर आहे. त्यानंतर आता शब्दसंग्रह व्होकॅब यामध्ये आपल्याला महत्वाचं माहिती पाहिजे. सिनॉनिम्स आहेत, अँटोनिम्स आहेत, वन वर्ड सबस्टिट्यूशन आहे, इडियम्स आहे, फ्रेजेस आहे, बरोबर आहे की नाही, हे सर्व टॉपिक आहे. मग आता या ठिकाणी जर बघितलं म्हणजे समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, म्हणी, वाक्प्रचार वगैरे हे टॉपिक बद्दल बोलतोय मी, बरोबर आहे की नाही. इतके सारे आहेत, मग आपण कसं करू शकतो, लक्षात ठेवा यामध्ये तुम्हाला बेस्ट सोर्स काय आहे, PYQ TCS ने घेतलेले जे पण पेपर आहेत आलं लक्षामध्ये, त्यामध्ये तुम्हाला कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेत सर्व प्रश्न करून घ्यायचे आपल्याला, बरोबर आहे. आपण सुद्धा त्याचे मॅक्सिमम तुमच्याकडून Revision करून घेणार आहे, प्रॅक्टिस करून घेणार आहे. जे प्रश्न वारंवार विचारले जातात, PYQ मध्ये खूप वेळा विचारलेत, त्याची एकदा प्रॅक्टिस करून घ्या. आलं लक्षामध्ये? तेवढंच आपल्याला व्यवस्थित करायचंय, कारण की आपण जर सर्व करत बसलो तर मग खूप सारे आहेत ना, आपण शक्य नाही होणार अभ्यासाचा आपल्या दृष्टीने, किंवा आपल्यासाठी एवढं पॉसिबल पण नाही ना, आणि त्याचा फायदा पण नाही. म्हणून महत्वाचं सांगतो, ग्रामरचे एवढे पोर्शन सर्वांनी व्यवस्थित करा. त्याचबरोबर व्होकॅबमध्ये जर बघितलं, TCS ने ज्या पण Exam घेतल्या तुम्हाला जितके पण PYQ मिळतील ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. त्यामध्ये कोणते व्होकॅबमध्ये कोणते सिनॉनिम्स आहेत, कोणते अँटोनिम्स आहेत, कोणते इडियम्स आहेत जे जास्त खूप वेळा विचारले, त्याची मल्टिपल टाइम्स Revision करा. आपल्याला त्यातून प्रश्न हे सुटणार आहेत, लक्षात ठेवायचंय. प्रॅक्टिस आपण भरपूर करून घेणार आहे, तुम्ही सुद्धा PYQ ची प्रॅक्टिस भरपूर करण्याचा प्रयत्न करा, कारण की आपल्याला 10 प्रश्न आहेत, 10 प्रश्नामध्ये मॅक्सिमम आपल्याला सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं व्हायला नको की महत्वाचं म्हणजे बघा, English आपल्याला पूर्णपणे सोडून पण नाही द्यायचं आणि त्यावर खूप जास्त वेळ पण खर्च नाही करायचा, कारण की का आपल्याला जास्त मार्क्स मिळवून देणारे टॉपिक जे आहेत, गणित बुद्धिमत्ता असेल, आपला ICDS असेल, त्यावर फोकस करायचा आहे, तो डीपमध्ये अभ्यास करायचा आहे, त्याचे मॅक्सिमम क्वेश्चन घ्यायचे आहेत. आणि असं नाही की आपल्याला English पूर्ण शून्य ठेवायचं आहे, नाही, आपण 10 पैकी जितके जास्त मार्क्स मिळवू शकतो हे आपल्यासाठी बोनस असणार आहे, फायदा असणार आहे. त्यामुळे याचा सुद्धा अभ्यास तुम्हाला व्यवस्थित करायचा आहे, हे सर्वांनी काय करा लक्षात घ्यायचं आहे. सर्वांना समजलं? मग ग्रामर मधला कोणता पोर्शन करायचा आहे, व्होकॅब्युलरी मधला कोणता पोर्शन करायचा आहे तो व्यवस्थित करा, त्याचीच Revision जास्तीत जास्त करा, त्याचेच क्वेश्चन जास्त सोडवा, त्याचेच PYQ जास्त करा. समजलं सर्वांना? याच उद्देशाने आपण हा व्हिडिओ बनवला होता की नेमकं English ज्याचं सर्वांना भीती असते, बाऊ असते, आपण तो विषय सोडून देतो, असं कुणीही करू नका. यातले 4-5 क्वेश्चन सुद्धा आपल्याला काय करू शकतात, पोस्ट मिळवून देऊ शकतात. त्यामुळे इंग्लिशचा अभ्यास करायचा इतकं पण हार्ड नाहीये, आपण परिपूर्ण तयारी त्याची तुमच्याकडून करून घेणार आहे. त्यामुळे ज्यांनाही बॅच जॉईन करायची लवकरात लवकर बॅच जॉईन करा. मग मेंटरशिप बॅच असेल किंवा आपली नॉर्मल बॅच असेल, जॉईन करून घ्या. त्यामध्ये आपण English सुद्धा व्यवस्थित पूर्ण डिटेलमध्ये शिकवणार आहे, PYQ ची प्रॅक्टिस करून घेणार आहे, व्होकॅब्युलरीची प्रॅक्टिस करून घेणार आहे, तुमच्याकडून सुद्धा जास्तीत जास्त क्वेश्चन सोडून घेणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही ही बॅच सुद्धा काय करू शकता, जॉईन करू शकता. समजलंय सर्वांना? तर अशाच पद्धतीने आपण बाकीच्या विषयाची कशी तयारी करायची त्यावर सुद्धा डिटेल व्हिडिओ हे बनवत राहणार आहोत. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत नक्की व्हिडिओला शेअर देखील करायचं आहे. समजलं सर्वांना? थांबूयात मग आपण या ठिकाणी. पुढचा व्हिडिओ असणार आहे आपला की ICDS या विषयाची तयारी कशी करावी, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, कारण की सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे. 30 प्रश्न आणि 60 गुण त्यामधून आपल्याला मिळणार आहेत. क्लिअर आहे? चलो थांबूयात तिथं, भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परीक्षा लवकरच होणार आहे, अभ्यास चालू ठेवा, Revision प्रॉपर करा, जास्तीत जास्त क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह करण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. क्लिअर आहे? ओके, चलो, thank you so much. भेटूयात आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सर्वांचं खूप खूप धन्यवाद.